त्याने हे माझ्या हातामध्ये दिलं. माझ्या मुला, हे तू वाच, मी तुला आज मी तुला देतोय, हे तू वाच, बाकी कसल्याही गोष्टीची काळजी करू नको. मला समजलं की माझा देव माझ्या समोर होता. माझ्या देवानं माझी भेट घेतली आणि त्या क्षणी मी घुटण्यावरती आलो आणि म्हणलं, प्रभू, आजपासून हे जीवन मी तुला समर्पण करतो. ज्या येशूचा मी नाकार करतो, ज्या येशूला त्या ज्या ग्रामीण बँकेपाशी दहा बाय दहाचं मला वाटतं चर्च होतं, पडीत पडलेलं, गवत फुटलेलं आहे आणि तिथं मी वचन, तिथं मत्तय अकरा अठ्ठावीस होतं आणि तिथं लिहिलेलं होतं, अहो कष्टी भारकान जण तुम्ही सर्व माझ्याकडे या, मी तुम्हाला विसावा देईल. ते वचन वाचायचो आणि तिथं थुंकायचो आणि तिथे लघवी करून निघून जायचो. म्हणत अख्ख्या आयुष्यामध्ये मी कधीच येशूचं नाव घेणार नाही. येशू हा इंग्रजांचा देव आहे, माझ्या देशाचा नाही, इथला तिथला नाही. आणि तसं म्हणून निघून जातो. आणि आज त्याच येशूच्या ज्या मुखाने मी त्या येशूला नाकारलं, त्या मुखाने त्या येशूच्या समोर थुंकलं त्या वचनाला, आज त्याच वचनाचा मी प्रचार करतोय. मी आज त्याच येशूचा मी प्रचार करतोय आणि मी तुम्हाला म्हणतो, येशू धर्म नाही बदलत, येशू जीवन बदलण्यासाठी आले. येशू तुमचं तुम्हाला जात नाही बदलत, येशू तुमचं तुमच्या पायापासून तर डोक्यापर्यंत तुमचं विचार, तुमचं वागणं, तुमचं बोलणं, तुमच्या सर्व गोष्टी बदलण्यासाठी आलेला आहे.